नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. दिल्ली येथे केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब यांची प्राध्यापक मनोहर धोंडे सर, संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष, शिवा संघटना यांनी भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा. दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार रोजी ही भेट घेतली असून याप्रसंगी सोबत काँग्रेसचे राज्य सरचिटणीस श्री केदार पाटील सोळंके, धाराशिव जिल्ह्यातील भाजपा नेते श्री मिलिंद पाटील, गडकरी साहेबांचे ओ एस डी श्री अमोल पाटील कौळखेडकर हे उपस्थित होते. चर्चेमध्ये प्रामुख्याने राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांची समाधी असलेले श्री क्षेत्र भक्तिस्थळचे विकासासाठी निधी मिळवून देणे आणि घोषणा केल्याप्रमाणे श्री क्षेत्र भक्तिस्थळ ते श्री क्षेत्र कपिलधार या मार्गाला श्री संत मन्मथ शिवलिंग पालखी मार्ग असे नाव देऊन हा मार्ग विकसित करणे, क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची केंद्र शासनाकडून प्रतिवर्षी अक्षय तृतीयेला भारतभर शासकीय जयंती साजरी करण्यात यावी, तसेच बसव कल्याण, जिल्हा बीदर, कर्नाटक राज्य येथील महात्मा बसवेश्वर यांनी बाराव्या शतकात अल्लम प्रभू यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेला मूळ अनुभव मंडप आणि त्याचा न्यायदान करायचा ओठा म्हणजेच परसुकट्टा हा हैदराबादचे मुस्लिम नवाबचे वंशज व अतिक्रमण करणारे स्थानिक मुस्लिम यांच्या ताब्यातून काढून वीरशैव लिंगायत समाजाच्या ताब्यात देण्यात यावा किंवा हा मूळ अनुभव मंडप व परशुकट्टा केंद्र शासनाने ताब्यात घेऊन केंद्रीय पुरातत्व विभाग यांच्याकडून ऐतिहासिक व पर्यटन वास्तू म्हणून त्याचे जतन करण्यात यावे. नांदेड ते लातूर रोड जाणारी नवीन रेल्वेचे काम त्वरित सुरू करण्यात यावे. प्राध्यापक मनोहर धोंडे यांचे मूळ गाव मौजे शेवडी बाजीराव, तालुका लोहा येथील सी सी रोड व नाली बांधकाम करण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास खात्याकडून सी आर I F योजनेतून बावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात यावा इत्यादी विषयांवर चर्चा केली. माननीय नितीनजी गडकरी यांनी सर्व कामासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, असे प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी सांगितले. अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हला नक्की फॉलो करा.